भगवानच्या या पवित्र मातीमध्ये उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लोकप्रिय उमेदवार आदरणीय बोरनारे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय नेतेगण, समोर उपस्थित असलेले माझे शेतकरी बांधव, तरुण मित्र, पत्रकार मित्र, सर्वांच्या भाषणातून एकच आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं की समोरच्या उमेदवारांनी फक्त आरोप करणं आणि हे काम झालं नाही, ते काम झालं नाही या पद्धतीचे या वल्गना करण्याचं काम गेल्या 8 दिवसापासून चालू आहे. परंतु ज्या झाडाला फळं येतात त्याच फळाला लोक दगडं मारत असतात आणि दगडं मारणाऱ्या फळाला मारल्यानंतर सुद्धा ते झाड तुम्हाला 2 फळं देऊनच जातं. असं हे बोरणाऱ्याचा स्वभाव आहे का तुम्ही दगड जरी मारला तर तुम्हाला फळच देणारा माणूस आहे. एवढा आशीर्वाद पांडुरंग परमात्म्याने या माणसावर केलेला आहे. 1968मध्ये विनायकराव पाटील या राज्याचे सहकार मंत्री झाले आणि मग नांदूर मधमेश्वरचं पाणी असेल, नारंगी सारंगी असेल, बोर दहेगाव असेल, शिवना टाकळी असेल, मन्याड असेल, अशा अनेक धरणाचं पाण्यासाठी अनेक उपाययोजना, अनेक धरणं बांधण्याचं त्यांनी योजना आखली आणि वैजापूर तालुका सुजलम सुफलम करण्याचा एक मानस आणि एक धाडस त्यांनी तयार केलं. परंतु दुर्दैवाने त्या माणसाला जास्त आयुष्य मिळालं नाही आणि आपल्यातून 70 साली ते गेले आणि त्याच्यानंतर या वैजापूर तालुक्यामध्ये जितकेही आमदार झाले तर आमदार खाली ज्या पक्षाचा, सरकारवर दुसऱ्या पक्षाचं. मग गोविंदराव अधिक 80ला आली पक्ष त्यांचा, खाली दुसरा, सत्ता दुसऱ्याची. त्याच्यानंतर बाबा आले, ते खाली दुसऱ्या पक्षाचे, सरकारवर दुसऱ्या पक्षाचं. त्याच्यानंतर वाणीसाहेब आले, त्यांनाही तेच झालं. त्याच्यानंतर आबा आले, त्याही दुसऱ्या पक्षाचे. त्याच्यानंतर मी आलो, मी खाली एका पक्षाचा, पक्षवर दुसऱ्या पक्षाचं. अशी फसगत होत गेली आणि वैजापूर तालुक्याचा विकास कोणीही करू शकलं नाही, या तालुक्याला निधी मिळवू शकला नाही. पण 2019ला तुमचं आमचं नशीब चांगलं का ज्या पक्षाचा आमदार त्याच पक्षाचं सरकार आलं आणि 3000 कोटी रुपये वैजापूर तालुक्याला आपल्याला आणता आले.
आणि सारखा विषय होता, कोणी आमदार झालं का गोदावरी उपसा जल सिंचनाचं कसं होणार आणि विनायक सहकारी साखर कारखान्याचं कसं होणार, कारखाना कोण चालू करणार. दर निवडणुकीला सगळ्या आमदारकी लढवणाऱ्याचे भाषणं काय असायचे का आम्ही रामकिशन योजना माफ करू, आम्ही साखर कारखाना चालू करू, अशा पद्धतीचे लोकांना मतं मागण्यापुरते लोक बोलायचे, परंतु प्रत्यक्षात हे कधी उतरलं नाही. हा साखर कारखाना उभारला गेला, पंचगंगा साखर कारखाना हा खाजगी कारखाना आहे आणि हा खाजगी कारखाना उभारल्यानंतर हे महालगावचे आपले अविनाश पाटील म्हणता, हा कारखाना चालू करण्या अगोदर, हा भूमिपूजन होण्या अगोदर ह्या पठ्ठ्याने बोर्ड लावले. बोर्ड काय लावले का गंगथडीचं कल्याण करणारी योजना म्हणजे पंचगंगा साखर कारखाना व शेतकऱ्यांसाठी धावून आल्याबद्दल त्यांचे जाहीर अभिनंदन शिंदे परिवाराचे. कोणी बोर्ड लावले? ह्या अविनाश गलांडे पाटलाने. आता ते काय म्हणता, आम्हाला सहकारी पाहिजे होता, आम्हाला हा खाजगी नाही पाहिजे होता, आम्हाला सहकारी पाहिजे होता. मला एक माणसाने विचारलं, बाबा या आता पहिल्यांदा हा कारखाना पाहिजे होता, चालू झाला, आता एक महिन्यानं चालू होणार आहे, मग आता हे सहकारी साखरखाना का मागतात? म्हणजे कुठंतरी कामाला बोट ठेवायचं. मी त्या कार्यकर्त्याला एकाच भाषेत सांगितलं, म्हणलं पंचगंगा सहकारी साखर कारखाना असा आहे का त्याच्यात ऊस टाकल्यावर पलीकडून साखर निघते, याला जो सहकारी साखर कारखाना पाहिजे ना त्याच्यामध्ये येड्या बाबळ्या टाकल्या तरी साखर निघल, म्हणून याला सहकारी पाहिजे म्हटलं. काय बोलायचं तरी काय, साखर कारखाना मिळाला ना आणि सहकारी आणि खाजगी याच्यामध्ये किती अंतर आहे. आता तुम्ही जर गल्लीतला जर एखादा हापसा असला तो किती दिवस चालवतो आणि घरात जर खाजगी हापसा गेला असला तर तो किती दिवस चालवतो तुम्ही सांगा. खाजगी हापसा कधीच बंद पडणार नाही, पण सहकारी हप्ता 2-4 एक टगे आले का कसा मलिदा वाटून गेले आणि पुन्हा कुलूप लावून गेले तर पुन्हा रामकिशन बाबा चा उपसा जल सिंचन मापच झाले नाही. आता ती म्हणते ती मापच झाली नाही आणि तिचं कर्ज मापच झालं नाही. जनरल बॉडीच्या मिटिंगमध्ये आपले जे उमेदवार आहे डॉक्टर दिनेश परदेशी साहेब यांनी आपल्या आमदार साहेबाचा सत्कार केला का साहेब ही योजना 64 कोटी 25 लाख रुपयाची योजना तुम्ही मंजूर करून दिली, त्याबद्दल तुमचे आभार. त्याचे फोटो आहे, त्याचे व्हिडिओ आहे. आणि आता ते म्हणते हे मापच नाही झाली. माप होईल कशी? ज्या दिवशी बँक पत्र देईल त्या कलेक्टरला का आम्हाला पैसे मिळाले तेव्हाच तो बोजा उठल. दाबून धरले ते पत्र की ही निवडणूक होईपर्यंत माफ होऊच द्यायची नाही आणि निवडणूक झाल्यानंतर मग म्हणायची मी माफ केली. अशा पद्धतीचं राजकारण आपल्या तालुक्यामध्ये चालू आहे. पण मी एक <clears throat> जाता जाता तुम्हाला एकच गोष्ट सांगू इच्छितो की या तालुक्यामध्ये 3 लाख मतदार आहे.
किती? 3 लाख मतदार. 40,000 मतदार हे वैजापूर शहरामध्ये आणि 2,60,000 मतदार हे ग्रामीण भागामध्ये. आणि किती खेडे आहे? 218 खेडे आहे. 218 खेड्यामध्ये 2,60,000 मतदार राहतात. आणि गेल्या 25 वर्षापासून वैजापूर शहराची सत्ता डॉक्टर दिनेश परदेशीच्या हातामध्ये आहे. मी या मताचा मालक आहे. ग्रामीण भागातला एखादं गाव जर घेतलं, बाळू पाटील जर उद्या म्हटले का सरपंच बी मला व्हायचं आणि चेअरमन बी मला व्हायचं, गावातलं एकही माणूस त्याला होकार देणार नाही. बाबा एक तर सरपंच होय, नाही तर एक तर चेअरमन होय. एक पद एका माणसाला ठीक आहे, पण मी अध्यक्ष बी मीच होईन आणि आमदार बी मीच होईन. या 288 मतदारसंघ वैजापूरच असेल का दोन्ही पदं मलाच पाहिजे म्हणणार माणूस नाही. हे अन्यायकारक होईल. कारण ग्रामीण भागातले प्रश्न, मग ऊसाला पाणी पाहिजे, मग आपलं पांभर पाहिजे, मग वखर पाहिजे, अशा पद्धतीचे राजकारणाचं, समाजकारणाचं, धर्मकारणाचं ज्ञान असलेला माणूस या तालुक्याचं नेतृत्व करू शकतो. कुठलीही माहिती नसणारं, कुठल्याही ग्रामीण भागाचा अभ्यास नसणाऱ्या माणसाला आपल्याला मतदान करता येणार नाही. कारण आपल्याला पुढे चालून ही रामकृष्ण निस्ती माप घालून चालणार नाही. तर ते पाणी आणून जर समजा आपण इकडे सगळे बंधारे भरून घेतले तर हे 10-20 खेड्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मी आमदार साहेबाला एक विनंती करणार आहे का ना शिवना टाकळीचं पाणी, ओव्हरफ्लोचं पाणी जर समजा आपण बोरदहेगावमध्ये आणून टाकलं तर अनेक खेडे शिवना टाकळीच्या पाण्याखाली आपले ओलिताखाली येतील. आणि हे जर पाणी लवकरात लवकर आपण हे आणले तर शेतकऱ्याला नुसते तुम्ही पाझर तलाव भरून द्या, बाकी काहीच करू नका. तो आपोआप कसं बागायत करायचं पाहतो. पाईपलाईननी फक्त सगळे धरणं जरी भरून दिले तरी आपलं हे सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही. मग इकडं तिकडं टीका करण्यापेक्षा माझ्या मते एक 218 गावचा माणूस हा खेड्यातला माणूस पाहिजे आणि तो माणूस आपल्याला सापडलेला आहे रमेश बोरनारे नावाचा. आपण फक्त आमदार करायचं आहे. एकनाथ शिंदेने मला सांगितलं मी आमदार करतो, तुम्ही फक्त आमदार करा. आणि 56 वर्षानंतर या तालुक्याला मंत्रिपद मिळणार आहे, 56 वर्षानंतर. पण कुठंतरी चांगल्या माणसाला आडवं यायचं आणि चांगल्या माणसाला नडायचं आणि सांगायचं की याने हेच केलं नाही, त्याने तेच केलं नाही. गावातले लोक दर गावाला येऊन आम्हाला पाडे वाचून दाखवतात का आम्हाला 32 कोटी मिळाले, कोणी म्हणतं 31 कोटी मिळाले. आता परसोड्यातून आम्ही आलो होतो, तिथं सांगितलं आम्हाला 18 कोटी मिळाले. इथं सांगितलं बाळू पाटलांनी का आम्हाला 31 कोटी मिळाले. पारेश्वराला 1 कोटी रुपये दिले, त्याच्यातले 40 लाख रुपये वर्ग झाले, तरी सांगायचं का पारेश्वराला पैसेच मिळाले नाही. पण पारेश्वराला 1 कोटी रुपये दिल्यानंतर देवाधिदेव महादेव राष्ट्रसंत जनार्दन स्वामीच्या आशीर्वादाने तुम्ही नामदार झाल्याशिवाय राहणार नाही. विरोधकांनी कितीही वाकडेवारी केली आणि कितीही तोंडसुख घेतलं तर त्यामध्ये कोणीही फरक पडणार नाही. लोकांनी मनाचा ठराव घेतलेला आहे. ही लढाई आता बोरनारे लढत नाही आहे, ही लढाई आता बोरनारे लढत नाही आहे, तर ही लढाई वैजापूर तालुक्याचा तरुण शेतकरी आणि तरुण मुलगा मुलगी, आपल्या बहिणी, आपल्या आया या सगळ्यांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहणार आहे आणि तुम्ही प्रचंड मताने निवडून येणार आहे, माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि अशा राजकारणाला, अशा समाजकारणाला आता 68ची निवडणूक झाली, आपले जुनी माणसं असतील इथं, ही निवडणुकीमध्ये फक्त मतदान होणे आणि 23 तारखेचा निकाल ऐकणे एवढंच बाकी आहे. का किती हजार मतांनी बोरनारे अधिक मताधिक्याने निवडून येणार आहे हा आकडा फक्त 23 तारखेला आपल्याला बघायचा आहे. 100% ते आमदार होणार हे कोणाच्याही आणि समोरच्याला ते कळालेलं आहे, म्हणून येडेवाकडे बोलायचं, शिव्या घालायच्या, काहीतरी वाकडं बोलायचं. पण मी या निवडणुकीचा निकाल किती सोपा आहे तुम्हाला सांगतो. 1968मध्ये निवडणूक झाली, कैलासवासी विनायकराव पाटील उभे होते, त्यांच्या विरोधात नारायणगिरी महाराजांनी कोणाला उभं केलं होतं? कचरू शेठ लाडवानीला उभं केलं होतं आणि तुंबळ युद्ध झालं आणि खूप मोठं राजकारण झालं आणि कचरू शेठ लाडवानीपेक्षा 1200 मताने विनायकराव पाटील या तालुक्याचे आमदार झाले, सहकार मंत्री झाले. या वेळेस चित्र असं आहे, गंगथडीसुद्धा सरांच्या पाठीमागं आहे, डोंगरथडीसुद्धा सरांच्या पाठीमागं आहे, रामगिरी महाराजसुद्धा सरांच्या पाठीमागं आहे, राष्ट्रसंत जनार्दन स्वामीचाही आशीर्वाद त्यांना लाभलेला आहे आणि म्हणून प्रचंड बहुमताने सर आमदार होणार याच्या माझ्या मनामध्ये शंका नाही. म्हणून येणाऱ्या 20 तारखेला प्रचंड मताने आपण धनुष्यबाणाचं बटन दाबून सरांना निवडून द्या अशी कळकळीची विनंती करतो, थांबतो आणि सरांना विनंती करतो का आपलं मार्गदर्शन आपण करावं.